नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतमालाचे होलसेल बाजारभाव या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज राज्यातील कांद्याचे बाजारभाव. चला तर मग जास्त वेळ न घेता लगेच पाहू.
बाजार समिती चांदवड, जात उन्हाळी, आवक 3000 क्विंटल, किमान दर 752 रुपये, कमाल दर 1593 रुपये, सर्वसाधारण दर 1370 रुपये. बाजार समिती लासलगाव इंचूर, जात उन्हाळी, आवक 11,900 क्विंटल, किमान दर 750 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1430 रुपये. बाजार समिती पुणे, जात लोकल, आवक 12,382 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. बाजार समिती नागपूर, जात लाल, आवक 1780 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये. बाजार समिती जुन्नर आळेफाटा, जात चिंचवड, आवक 8780 क्विंटल, किमान दर 900 रुपये, कमाल दर 1710 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 2530 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. बाजार समिती कोल्हापूर, आवक 4080 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे आहेत आजचे कांद्याचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या शेतमालाचे होलसेल बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.